कथित मद्य धोरणामध्ये एक घोटाळा केल्याचा आरोप करून अरविंद केजरीवाल यांना ईडीने अटक केली. आज त्यांना कोर्टाने आता 7 दिवसाची कस्टडी सुद्धा सुनावली. यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचं भाजपने आरोप केलेला आहे. परंतु दुसरीकडे अनेक भ्रष्टाचारी लोकांना भाजपने सोबत घेतलं, त्यांच्या चौकशी सुद्धा बंद केल्या. त्या बाबतीत भाजप चकार शब्द काढत नाही. परंतु एक ताजी घडामोड महाराष्ट्रामधून समोर आलेली आहे. सरकारमधीलच एका नेत्याने सरकारमधीलच दुसऱ्या नेत्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहेत. पण आता या बाबतीमध्ये भारत सरकार किंवा भारतातील कोणतंही डिपार्टमेंट त्याच्यावरती कारवाई करणार नाही हे आपल्याला माहीतच आहे. तरी सुद्धा जनतेला माहीत असावं म्हणून मी ही गोष्ट इथं सांगतो. त्याचं झालं असं की शिंदे गटाचे एक नेते विजय शिवतारे मागच्या काही दिवसापासून अजित पवारांवर संतपलेले आहेत आणि अजित पवारांचा मी पराभव करणार हे ते सांगत आहेत. परंतु आज ओघाओघात बोलताना ते म्हणाले, राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांनी मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. मेकर्स चेंबर्समध्ये मोठा फ्रॉड करून त्यांनी पैसे कमावलेले आहेत. तसेच मी सुद्धा जलसंपदा मंत्री होतो, त्यामुळे मला सगळं माहीत आहे. सुनील तटकरे यांच्या विरोधात माझ्याकडे सर्व पुरावे आहेत, त्याची एक फाईलच माझ्याकडे आहे. त्यामुळे मी जर तोंड उघडलं तर यांना खूप अडचणीचं होईल, परंतु मला हे करायचं नाही असं त्यांनी सांगितलं. पण त्यांनी दिलेली प्रतिक्रिया अतिशय महत्वाची आहे. त्यांच्या या प्रतिक्रियेच्या आधारे आता ईडी यांच्यावरती कारवाई करणार आहे का? कारण अरविंद केजरीवाल यांच्या केसमध्ये फक्त एका जबाबामुळे त्यांना अटक झालेली आहे आणि दुसरीकडे भाजपचे नेते आम्ही खूप इमानदार असल्याचं सांगत आहे, पण त्यांच्या सरकारमध्ये दोन नेते असे एकमेकांवर भ्रष्टाचाराचा आरोप करत असताना भाजप नेमका आता काही कारवाई करणार आहे का? ही कारवाई करण्याची हिंमत देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्याकडे आहे का? हिंमत तर त्यांच्याकडे नाहीच आहे. लाज थोडीशी असेल तर त्यांनी कारवाई करायला हवी. पण आपल्या सगळ्यांना माहित आहे, कोणत्याही प्रकारची कारवाई भाजप किंवा कोणतेही डिपार्टमेंट करणार नाहीये. सुज्ञ नागरिकांनी लवकर जागरूक व्हावे आणि या भाजपला तडीपार करावे.